नमस्कार मी नेत्र दीपा पाटील आपल्या सर्वांना माहीत आहे की आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे अशातही ना गटप्रवर्तकता येईना की मा मार्च अखेर आपल्याला कोण कोणतं मिळणार आहे त्या बाबतीत काही अपडेट्स आहेत ते मी आपणास घेऊ इच्छिते राज्य शासनाचे मागील तीन महिन्याचे आपल्याला मागील महिन्यामध्ये बांधन मिळालेले आहे ते सर्वांना आपल्या अकाउंटवरती मिळाले असतील किंवा मिळाले नसतील काही दिले असेल तर या मार्च करते मागील मागील तीन महिन्याचे राज्य शासनाचे मानधन सर्वांना अकाउंटवरती वर्ण होणार आहेत या महिन्यामध्ये तुम्हाला कोणतं मानधन मिळणार आहे तर या महिन्यात सुद्धा राज्य शासनाचे गटप्रबोधक आणि हे मानधन राज्य शासनाचे मिळणार आहे तर केंद्र शासनाचं काही रेग्युलर मानधन आहे आणि इतर आपली जी काही मानधनं आहे ती आपल्याला कदाचित डिले होण्याची शक्यता वाटते तशा पद्धतीचा पाठपुरावा आज मी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा आरोग्याचे अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे साहेब समन्वयक नजीमा खान मॅडम आ, या सर्वांशी चर्चा केल्यानंतर अशी गोष्ट लक्षात येते आहे की जे काही मार्च अखेरपर्यंत आपल्याला सर्व मानधनं मिळणं अपेक्षित होते आपले जे काही थकड्या गोष्टी होत्या टी बी असेल लेटरसी असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील ते सर्व मानधनं कदाचित दिले होण्याची शक्यता आहे परंतु या आठवड्यामध्ये तुम्हाला आता सर्व तालुक्यांना तो राज्य सरकारचा विक्री चाललेला आहे या आठवड्यामध्ये तुम्हाला राज्य सरकारचं जे काही मानधन वाढ आहे उर्वरित जी काही आपली थकीत मानधनं आहेत त्याबाबत आपण आपल्या जिल्हा स्तरावरती आणि राज्यस्तरावरती याचा आपल्याला पाठपुरावा करायला आपण तो, तो आपल्या संघटनेमार्फत निश्चितपणे करू पण आता जे अपडेट्स तुम्हाला दिलेले आहेत त्या बाबतीत तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये त्या बाबतीत तुम्ही आढावा घ्या धन्यवाद